नमस्कार. येत्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला मनापासून लाख लाख शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्याचे जावो. तर आज आपण गवल्याची खीर म्हणजे शुभ कार्यात पारंपरिक सणासुदीला हा पदार्थ पूर्वी बनवला जायचा. मुंज, लग्न समारंभ किंवा पारंपरिक अशा सणासुदीला हा गवल्यांची खिरीचा पदार्थ बनवला जायचा. तर हे गवले आता तुम्हाला सर्रास पद्धतीने दुकानात विकत सुद्धा मिळू शकतात. तर इथे मी दोनशे ग्रॅम गवले वापरलेले आहे आणि इथे तीन चमचे तूप घालून घेतलेले आहे. तूप छानपैकी असं ग-, तापलेलं आहे. आता आपण हे गवले मस्त असे तुपावर खरपूस परतवून घेणार आहोत. सोनेरी गुलाबी रंगावर छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे मी एका साईडला दोन लिटर दूध तापवत ठेवलेलं आहे. दोन लिटर दुधाचा आपण दीड लिटर पर्यंत आठवायचा आहे. तोपर्यंत आपले गवले छान असे खरपूस तुपावर परतले जात आहेत. बघा, रंग सुद्धा चेंज झालेला आहे आणि एका साईडला दूधही गरम झालेलं आहे. तर आता आपण हे परतवून घेतलेले गवले ह्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. थोडंसं सांभाळून घालायचं आहे दुधामध्ये. आता एक दहा ते पंधरा मिनिट आपण हे दुधात शिजवत ठेवणार आहोत. छान अशी शिजवल्यानंतर आपण आता इथे चारशे ग्रॅम साखर घालून घेणार आहोत. दीड लिटर दुधासाठी आपण इथे चारशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. पाच ते सहा चमचे मिल्कमेड वापरले. मिल्कमेड नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. मिल्क पावडर सुद्धा नसेल तर तुम्ही एखादे दोन तीन पेढे जर असतील ते घातले तरी सुद्धा खिरीला सुंदर अशी चव येईल आणि दाटसरपणा सुद्धा येईल. इथे अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि बदामाचे काप, काजूचे काप, पिस्ताचे काप घालून अशी मस्त झाकण मारून आतल्यात एक उकळी काढून घेतलेली आहे. पंधरा मिनिटात आपली ही खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर का तुम्हाला केशर आवडत असेल तर तुम्ही खिरीमध्ये केशर सुद्धा वापरू शकता, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा वापरू शकता. तर आपली अशी सुंदर दिसणारी खीर तयार झालेली आहे. तर येत्या गुढीपाडव्याला तुम्ही गवल्याची खीर नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.